काम करते त्याला गुरु म्हणतात. कारण तो स्वअंश आहे. कारण जो स्वतः तरते इतरांना तारते त्याला गुरु म्हणतात. आपण स्मरणी स्मरावी अनिका, तो या झाला लोकांना जगी. स्वतःही भगवंताचं स्मरण करते, इतरांनाही स्मरण करून तारते, त्याला गुरु म्हणतात. हा, हे गुरुची व्याख्या. आणि म्हणून भागवत धर्मी म्हणतात ना, गुरुतत्व समान नास्ती, गुरु सारखं तत्व नाही. अशा गुरुला जर भजलं, अशा गुरुला जर शरण गेलं, तो संसारासारखं दारुण दुःख नष्ट करण्याची ताकद त्याच्यामध्ये आहे. दोन उदाहरण सांगतो. काय कसं आहे बघा, समर्थ रामदास स्वामी प्रवासाला निघाले, एका बाईच्या घरी थांबले की उन्हा टप्पू पोरग, महाराज या पोराले तुम्ही संघ घेऊन जा. रामदास स्वामी म्हणत तो शांत आहे, चांगला आहे, त्याला दे ना, मग घर कोण सांभाळील? मग वारकरी संप्रदायात म्हणजे असे ऐरे गैरे नथू गैरे मायबाप पाठवून देतात, वाया जाईल म्हणजे आम्ही सारखं करावं. आणि हे सत्य आहे महाराज. चांगले माणसं, चांगले मुलं, चांगले माणसं बार मध्ये जातात आणि मॅट होऊन येतात. काय होऊन येतात? येऊन मॅट होऊन येतात. पण वारकरी संप्रदायाचा वाईट माणसं परमार्थात येतात आणि माणसं बनतात, साधू बनतात. इकडे येऊन तर पहा, खत नट यारे शुद्ध होणी जारे, दौंडी पिटी व्हावे चोखा मेळा. गेलं ते पोरग मधुकर नावाचं. 2-3 महिने प्रवास झाला आणि एका ठिकाणी गुरुची तब्येत खराब आहे समर्थ रामदास स्वामीची. आणि हे बाबा तू जाय आज भिक्षा मागाले. हे गेलं आणि पहिलं जोशीचं घर होतं, जोशी बुवा. त्यांनी म्हटलं समर्थाची सेवका वक्र पाहे, सर्व तो भूमंडली असा कोण आहे, जयाची लीला वर्णिता लोक तिनी, नुपेक्षी कदा रामदासा अभिमानी. शब्द जोशाच्या कानावर पडले. धावत आला का रे, एवढा गुरु श्रेष्ठ आहे का तुझा की कालाने सुद्धा नजरेने त्याच्याकडे पाहू नये. जगातले कोणतीच वक्र दृष्टीनं गुरुला पाहू शकत नाही. मग त्याला पाहिलं, कपाळावर लिहिलं, उद्या तू 10 वाजता मरणार. आता मला सांगा, 7-8 वर्षाच्या लेकराला सांगितलं तू 10 वाजता मरणार, हे तर गर्भगळी झालं. अंगम गलितम पलितम मुंडम दस्नोवीनम जातम टुंडम वृद्धो याती गृहीत्वा दंडम तदपेन मुंचती आशा पिंडम. रडत रडत गेलं शिवालयात, गुरुजी घरी घेऊन चला. काय झालं रे? मी मरणार उद्या 10 वाजता. त्या जोशाने सांगितलं गुरुजी मला घेऊन टाका. गुरुजीचं राहिलं, हेच बिमार पडलो. एवढं बिमार पडलं की त्याच्या कपाळावर पट्ट्या ठेवावं लागल्या. रात्रभर बळडत होतं. सकाळी सकाळी ताप उतरली. गुरुजी म्हणतात तुझी ताप उतरली, मी रातभराचा जागी आहे, फक्त मला झोपू दे. म्हणजे गुरुजी मला कोणी नेलं तर मी मेलो तर मरत नाहीस, फक्त घोंगडी सोडू नको. काय जो घोंगडीवर बसला 10 वाजता यम आला, इंग्रजीतला नाही बरं, मराठीतला तो. त्यानं सप्त पास टाकले, पण एकही पास लागत नव्हता. कारण ज्या ठिकाणी साधू आहे तिथं काळाला येण्याची परवानगी नाही. नका जाऊ तया गावा, नामधारकाच्या शिवा, सुदर्शन यावा घरटी फिरे भोवती. नाही येत काळ तिथं, परमिशन नाही त्याला येण्याची. मग तो करे, इकडे ये बाबू, तुले चॉकलेट देतो, तुले मुरमुऱ्याचा लाडू देतो, तुले पोंगा पण देतो. तो म्हणे, मी घोंगडी सोडून येत नाही. त्याला असं वाटलं घोंगडीतच ताकद आहे. हा तो यम निघून गेलाय. रेड्यावरचा यम होता तो बसलेला, काय सामान्य होता काय? हा वेळ झाला, निघून गेला. आणि गुरुजी उठले समर्थ, का रे, कोणी आलं होतं का? म्हणे आला होता एक जण, घोड्यावर बसेल होता. मग त्यानं मोठे शटके फेकले, पण मला लागलं नाही. पण या घोंगडीच पावर होती. गुरु म्हणे, भल्या माणसा, मी वाचवला तुला, जाय मग आता त्या जोशाकडे, आता तुला काय होत नाही. मी जातो खरी, पण घोंगडी खांद्यावर द्या. घोंगडी खांद्यावर घेतली आणि गेला. मला एवढ्या जोरानं ओरडला, समर्थाची या सेवका व कृपा आहे, सर्वथा भूमंडळी असा कोण आहे, जयाची लीला वर्णिता लोक तिन्ही, न पेक्षी कदा रामदासाभिमानी. जोशी बाहेरच आला. का रे, तू 10 वाजता मरणार होता ना, तू जिवंत कसा? म्हणजे घोंगडीनं वाचवलं. <laughs> अरे बाबा, घोंगडी नाही, तुझा गुरु पॉवरफुल आहे. कुठे आहे तुझा गुरु? म्हणजे शिवालयात गेला महाराज, समर्थाच्या चरणी लीन झाला. महाराज, हा 10 वाजता मरणार होता. म्हणजे मलाही माहित आहे तो मरणार होता, पण मी त्याला भीती दिली नाही. अरे तुम्हाला ज्ञान दिलं ते लोकांचा उद्धार करण्यासाठी की भीती दाखवण्यासाठी? अरे तो तर नुसता मरणाच्या भीतीनं अर्धा मेला होता. यानंतर लक्षात ठेवा, सगळं भविष्य सांगसाल तुम्ही, पण मरण सांगू शकणार नाही. हा शाप दिला समर्थाने. सगळं सांगू शकते, मरण कोणीच सांगू शकत नाही. का? हा संतांचा शाप आहे. अरे महाराज, मरणाच्या दारातून वापस आणणारा जो गुरु आहे, हा मृत्योर्मा अमृतगमय तो गुरु. आणि अशा गुरुला जर भजलं, त्याला शरण गेलं, तो संसारासारखं दारुण दुःख नष्ट करतो. म्हणून वारीमध्ये या. कशामध्ये? वारीमध्ये आत्मलाभ सापडतो, वारीमध्ये अभिमान गळतो. अभिमान नुरे कोण अवघेची पुरे, मोठा फुशारक्या मारते, मैं हूं मैं ऐसा मैं तसा. इकडे येऊन पाय, अन्नदाते इतके भेटेल आहे की याची पुरी जिरली. तशी जिरत नाही. तुम्ही आंबा पाहिला का? आंबा, आंब्याचं लोणचं घालतात ना, मुरण्यासाठी किती दिवस लागतात? दोन आहे ना, बरोबर आहे ना? पण टाकेल आंबे मुरतच नाही. आमच्या घरची लय सवय होती, याचं लोणचं घाल, त्याचं लोणचं घाल, त्याचं लोणचं घाल, लोणचं मुरे की उठून जा. कारण व्यक्ती.
झालं. त्यापेक्षा ऐकतच नका जातो. आता ना, काय झालं? ते बाई भांडायला आली म्हणे, सगळ्या आजचं लोणचं मुरलं, सगळ्याचं तुझं, माझा लोणचं का नाही मुरलं? आमची हे म्हणे त्या जागेला आंबा असतील म्हणे, एक असतील, 10 असतील, बाकीचे.